छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, जमलं तथागत भगवान बुद्धांचा, जोरात जोरात संत गाडगे बाबांचा, दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, बायको असताना दुसरी दुसरी ठेवणाऱ्या हरामखोराचा विजय असो.
जय विजय असो, विजय असो.
आखरी तुम्हाला तेवढंच मालूम आहे जय, दुसरं ऐकतच नाही जय. त्याच्या मायले कधी शिव्या दिल्या तरी म्हणते जय. राम राम भाऊ, तुम्ही मांग कार्यक्रम घेतला तुम्हीच का हे जिल्हा परिषद मेंबर, आता आमदार केले राहता का उभे?
आता बास कमी राहा, आता बास कमी राहा, बास.
तिकीटचं कॉन्टॅक्ट करू काय?
मन वाढत असेल तर वाढा,
द्या नाव कोणाला करायचं आहे.
शिटी मारा पर्यंत वाढा.
धन्यवाद, नाव विसरलो जी.
आता बा
चोपडे काका, हा बलदेवराव जेवायला आलतो ना तुमच्या घरी, धन्यवाद.
हा
बाई आली काय?
हॅलो
एकटेच आले, बायकोले संग ठेवा.
बिलकुल
जे बायकोले संग ठेवतात ना बलदेवराव, ते जीवनात सक्सेस होतात.
हॅलो.
पण तुम्ही तरी एकटे आले, काही काही तर मैत्रिणीला घेऊन येतात बायको असताना.
हा
मग मला अशा लोकांचा राग येतो, त्याला स्वतःच्या बायकोवर प्रेम कमी करते, शेजारणीवर जास्त करते. वहिनी तुम्ही आले नाही, वहिनी तुम्ही अरे हो, वहिनीच्या पोटच्या मरशींना येडा होईना बे. सत्यपालचं कीर्तन हे काही पोथी पुराणावर नाही, आपल्याला जमत नाही ते. सालं काहीचं काही खोटं नाटक सांगत गेले, चिवत्या बनवत गेले लोकाईले.
बंद आहे, बंद आहे
काय तर म्हणे कुंभकर्ण सहा महिने झोपायचा, सहा महिने खात बसायचा. आता मला सांगा, कुंभकर्ण जर सहा महिने खाय तर संडासले किती महिने जायचे? मग त्याला लॅट्रिन कोणती असं सांगा. काही चिवत्या बनवत गेले भाऊ.
थोडा.
काय तर म्हणे रावणाले दहा तोंड होते, मग त्याच्या माईची डिलिव्हरी कोण्या दवाखान्यात झाली? नांदूरकरचं शिजर फेल झालं असतं ना. ठाला विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
भाऊ, आम्हाला तुकडोजी बाबांनी ग्रामगीता दिली. आता मी काल बारा जानेवारीला माझ्या पुस्तकाचं प्रकाशन होतं, रामपाल महाराजांना लिहिलं. तो रामपाल नाही बरं, जेलमध्ये आहे तो. हा माझा वेरुळकर दादाचा वर्गात, संस्कार वर्गात शिकलेला रामपाल आहे.
दादा त्यानं काल पुस्तक लिहिलं आणि वेरुळकर दादाने आपला आशीर्वाद सत्यपालने फेकला. The real hero. माझ्या पुस्तकाचं नावच आहे प्रबोधन सम्राट. मी फक्त भाषण नाही ठोकलं आई काकू, मी भाषण नाही दिलं, पहिले मी वागलो आणि मग तुम्हाला सांगतो. मी माझ्या जीवनामध्ये पहिले मला कीर्तन काहून ऐकता तुम्ही? ऐकावं लागन. एक लाख रुपये हारतो कोणी तुमच्यातून घरी जाऊन दाखवा, हे काही जाणार नाही, कारण तुम्हाला जो माल पाहिजे तोच वापरतो आणि जे मी वागतो ते मी मानतो. मी पुस्तकी मला भाषण नाही मानू, माझं जीवन आहे सरळ सरळ, पैसेही जास्त घेत नाही. माय पैसे विचारा या शंभर जणांना किती घेतले, मला जेवढा खर्च येते तेवढा घेतो, म्हणून तर मी जाग्यावर राहो, नाही तर माजलो असतो ना. बायको मेल्यावर इतके दिवस बिना बायकोचा राहिलो असतो. आसाराम बापू जब नहीं रह सकता. बाबू तुकडोजी महाराजाला तथागत भगवान बुद्धानं घरदार बायको असताना सोडलं ना जी. सोडी सोन्याचा पिंजरा.
तोडी सोन्याचा पिंजरा आकाशी
माझ्या भावांनो, भगवान बुद्धांनी, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी
रे पांजरा
घरदार सोडलं, गाडगे बाबांनी
आकाशी
मुलाबाळांना सोडून दिलं. एकटा एक राहुल,
तोडी
तथागतानी राहुलचा विचार नाही केला.
तोडी सोन्याचा पिंजरा तोडी सोन्याचा
कशासाठी? जगाला शांती देण्याकरता, जगाचं सुख पाहण्याकरता.
तुझ भवती वैभव माया
माझ्या माय मावल्यांनो, मला तेच म्हणायचंय, थोडा त्याग करा, लोकांकरता जगा, फक्त स्वतःच नका मरू. माई बायकोन माय लेकर आणि एवढ्या मोठ्या साड्या माझ्या दे ना एखादी गरीबाले. जेव्हा ऍक्सिडेंट होईल तेव्हा घरातले कोणी राहणार नाही. ज्याले तुम्ही आपलं समजता ना बायांनो, ते आपले नसतात. आणि अपघात झाल्यावर तोंडात पाणी टाकायले कोणीच नसतात. रस्त्यानं जाणारे मजूर लोक तुमच्या तोंडात पाणी टाकतात, मग ते तुमचे कोण असतात? बोला ना. ज्याच्यासाठी जमवता म्हणून बुद्धाच्या लक्षात आलं, घरादाराला संसाराला तिलांजली दिली आणि दुःखाचा नायनाट करण्याकरता जगाचा निघाले आणि लोकांना सांगितलं, बाया हो भेद लयाला जाओ,
जगाचा लयाला जाओ
कशा करता तुकडोजी महाराज लिहिता शांती अखंडित राहो,
राहो राहो शांती अखंडित राहो राहो भेद लयाला जाओ जगाचा भेद लयाला जाओ जगाचा.
आपला भेदाभेद काढा. माझी तर तुम्हाला प्रार्थना राहील, आजचा दिवस मोलाचा आहे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. किती दिवस कोण्या जातीचा द्वेष करता रे जातीयवादे हो? मुसलमानानं काय बिघडवलं ते तुमचं? बोला ना. मुसलमान मिलिटरीमध्ये नाही झालं, आगा लावून राहिले पुऱ्या देशात. इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. अबे छोटे नांदुरा में आके देख, यहाँ मुसलमान भी कीर्तन सुनने में है, यहाँ बौद्ध भी है, यहाँ हिंदू भी है आणि यहाँ ख्रिश्चन भी है. झालं आगा लावतात, इस्लाम खतरे में है. हे मले गोळ्या मारतील, मले मालूम आहे, यायचे धंदे बंद केले. मी मी डायरेक्टच सांगतो ना, मी नाही सांगत. तुकाराम महाराज लिहितात, देवळीचा देव मेला अंतरीचा जागवा. तुम्ही पाचशे फुटाची मूर्ती बसवा की उत्तर प्रदेशात एक हजाराची बांधा, तो माणसातच देव आहे. ते कोण सांगतात? तुकाराम महाराज. ऑब्जेक्शन असेल तर तुकारामावर घ्या, आपल्यावर नाही. I am a no objection Satyapal. आपल्याकडे रायटिंग आहे तुकोबाची गाथा, गजानन महाराज संस्थांना काढलेली. की गजानन बाबा संस्थांना तुकोबाची गाथा काढली, त्याच्यात लिहिलं तुकोबानं, देह देवाचे मंदिर.
आता आत्मा परमेश्वर हो, आता आत्मा परमेश्वर हो, देव देवाचे मंदिर.
माझ्या मायबापो, माझ्या भावांनो, देव तुमच्या भावामध्ये पहा, तुमच्या आईमध्ये देवी पहा. पण माणूस एवढा खाली आला साहेब, तुम्ही सर्व खुर्चीवरचे ऊंचे लोगो की ऊंची पसना, कोणी रिटायर्ड आहे अधिकारी, आणि जमिनीवरचे यायची जात अलग आहे. पहिले चार वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. आता दोनच वर्ण आहेत, एक अंबानी आणि एक अंबानीच्या फॅक्टरीत काम करणारा. तिसरी जात आहे जिओचे मोबाईल वापरणाराची. हॅलो, हे तिसरी जात झाली. नाही तर दोनच जाती आहेत, एक खुर्चीवाल्याची, एक मातीत बसणाऱ्याची. आणि या मातीत बसणाऱ्याले वर केलं. हे जे शंभर जण आहेत ना बाबू, भारतीय ज्ञानपीठ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय एकशे एकोणीसशे अठ्याहत्तरचा ओपनिंग आहे बाबू, टाळ्या वाजवा. या नांदुऱ्यात हे मोठं मंदिर आहे अठ्याहत्तरचं, ज्याच्यामुळं तुम्ही अधिकारी झाले, ज्याच्यामुळं तुम्ही प्राध्यापिका झाल्या मॅडम, ज्याच्यामुळं तुम्ही इंजिनियर झाले, तुम्ही मिलिटरी मॅन झाल्या, तुम्ही बाया शिक्षिका झाल्या. नाही तर तुम्ही सासूच म्हणे ना हो तुले, बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले काय म्हणे मॅडम? बोल मागची बाई बोल, या खुर्चीवरच्या बोलणार नाहीत कारण उचे लोगो की उची पसंत आहे.
महिलांनी बोला इकडल्या बोला.
हा बोल बाई, हे मंदात नको येऊ देऊ, आळवं खाऊन येऊन राहिलं. ओय चालू तिकडं बाईच्या शेजार नको बसू, दूर होय, उठ. तुला मालूम नाही का बाईले धक्का लागला तर तीनशे चौपन्न नो स्क्रीन टच, बाबासाहेब आंबेडकर संविधान. चारशे अठ्ठ्याण्णव तीन महिने अंदर होशील, बाहेरी नाही निघणार. आता ते एक बीजेपीचा मंत्री गेला, पाणी लावून हजामत झाली, त्याचं नाव एम जे अकबर. जेव्हा नवीन पोपट हा
लागला मिठू मिठू बोलायला,
मिठू मिठू कायद्यात लंबा झाला एम जे अकबर.
लागला मिठू मिठू बोलायला.
हे बाई एवढी खतरनाक आहे बाबू, सांगून देतो, कोणाचं काही लफडं असे नाही अंदरून. तू आजपासून तुझ्या मायच्या दुधाची शपथ आहे, बंद कर. उद्या बाजू पलटली की मिठू मिठू कायद्यात लटकला. हे भयानक आहे. त्या बाईले पायसाल ना पोरं हो तर या डोळ्यानं बहीण म्हणून पा, तुमची माय पा तिच्या. तुम्ही जर म्हणाल मी दीपिका पदुकोण पाहतो तर तुमचा पादुकोण झाला समजा. दीपिकाच्या नवऱ्याचं नाव काय बाबू?
मुलांनी बोला.
बोल लवकर.
हा काय बोलत जा.
दीपिका पदुकोणच्या नवऱ्याचं नाव काय?
हा लवकर बोला.
बोलणार रे लवकर.
अरे ज्याला माहीत आहे,
तुले माहित नाही तर तू तोंड कायले मारतो? तुझ्या सारख्यानं हल्या रवा हल्या.
ज्याला माहीत आहे ते बोलत जा.
तुले माहित नाही तर तोंड कायले मारत? ज्याले माहित आहे त्यानं बोल ना. बोल. हा रणवीर बरोबर आहे, घ्या पुस्तक. तुम्हाला माझं पन्नास रुपयाचं पुस्तक सप्रेम भेट देतो, बरोबर आहे ना रणवीर? बरोबर आहे ना रे? अबे हो ये ना, त्याचे हिजड्यासारखे आहे.
हा ये ना बाबा.
धन्यवाद. जनरल अभ्यास पाहिजे. बघ बघ पाय नका लागू, मले महाराज व्हावं लागल, मग मग तुमच्या डोक्यावरून हात फिरवा लागल. काय बाळा, काय सरनेम आहे? वाघ.
वाघ खरंच वाघासारखा आहे. उत्तर द्यायला आले. हे घ्या प्रबोधन सम्राट. धन्यवाद. हा, म्या धंदा चालू केला नाही, मला साईड बिझनेस मध्ये पाळू नका. काय करता वाघ दादा, बकरी होऊन बरं आहे ना. अरे बकरीच्या भेटीले वाघ आला, आता वाघाचं बकरीचं प्रेम. बसा, धन्यवाद. काय करून राहिले आपण? एम आर सी ते मेडिकलची औषधी पोहोचवतात. मा पोरगा डॉक्टर आहे ना, मला मालूम आहे ना, कनेक्शनच राहते तुमच्याशी. बसा, चांगला आहे पण चांगली औषधी द्या. बसा. उद्योगी आहे ना, टाइम बर्बाद करते का मोबाईल मध्ये? काही काही रिकाम चोट अवल्यात करत काहीच नाही. ज्याच्या बापानं कमावून ठेवलं त्याची अवल्यात पिकअप घेत नाही. आपलं चॅलेंज आहे, त्याच्या पोराले पंच्याण्णव टक्के मार्क दाखव म्हणा. आणि ज्याची पोरगी जिची माय भांडे घासत असल तिच्या पोरीले नव्वद टक्के मार्क आहेत. मी माझं कीर्तन बोर होऊ देत नाही. माझं कीर्तनच आहे. कोणतं? जुळवण्याचं कीर्तन आहे. तुकडे आजच्या कीर्तनानं स्फोट होण्याची दाट शक्यता आहे. काही काही लोकांनी मला कीर्तन झोमते वेरूळकर दादा, त्याची अंगार होते. आता आपली अंगार तर किती वर्षापासून होऊन राहिली. ज्योतिबा फुल्याले वरातीतून हकललं तवापासून अंगार होऊन राहिली. तर मी शिंप्याचा आहो. नामदेव महाराजांना मंदिरातून हकललं होतं ना, मजाकचा त्रास आहे. इथं आदिवासी आहेत. एकलव्याचा अंगठा कोण दान मागितला रे विद्यार्थ्यांना? कसे बैला अबे काहीच बोलत नाही. तो लेखा तुम्ही पोरं बोला ना, मला बक्षीस द्यायचं आहे तुम्हाला पुस्तक. नाही नाही, तुम्ही पोरगा नाही ना, तुम्ही तर चार पाच लेकराचे बाप दिसता, पण तरी धन्यवाद देतो. या लेकराईलेच बोलायची गरज आहे. या बाबा तुम्ही.